राम राम मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आता दुपारचे 12 वाजले. आता तुम्ही म्हणाल एवढं तोंड बिंड कावर पॅक केलं. अरे मित्रांनो, एवढा उन्हाचा तडा काय, उन्हात काय मरायचं काय? आता मी आलो जायगावमध्ये. अरे जायगावमध्ये मंदिराचं काम काय जोरात चालू आहे. छोट्याशा गावाच्या मानाने मंदिर जोरात. तेवढ्यात माझ्या साडूने मला आवाज दिला. साडू मला म्हणलं चहा घे ना. मी म्हटलं चहा नाही घेत. त्यांचे मस्तपैकी चहा घेताना फुटेज घेतले. हॉटेलवाला भाऊ म्हणलं आमच्याकडे घ्या ना कॅमेरा फिरून. मग काय फिरवलं ना कॅमेरा. मी मंदिराकडे कॅमेरा फिरवतो फिरवतो पोचलो वावरामध्ये. या पोराची बाईची लय कमाल, एवढ्या उन्हात मेंढर घेऊन फिरत आहे. तुम्ही म्हणाल का वावरात काय करायला गेला तिकडे? भावानं मी इकडे आलो वावरात कलिंगड घ्यायला, घरी खायला नाही बरं का, विक्रीसाठी. पहा मी तुम्हाला कलिंगडचं वावर दाखवतो. माल घेतला, घरी आलो. मग संध्याकाळी धुलीवंदन निमित्त माळोबा बिरोबाच्या पालखी सोहळ्याला आलो. मी सगळं आजूबाजूचं फुटेज घेतलं. चला मित्रांनो, आपण आता पालखीचं दर्शन घेऊ. भावानो, ही पालखी घेऊन जाण्यासाठी आमचा मान असतो. माळोबा बिरोबा पालखी ज्या मंदिराजवळ आली तिथे आता लंगर तोडतील. त्यानंतर पालखी पुढे निघाली. मग लंगर तोडल्यावर पालखी पुढे निघाली. आता पालखी पोहोचली गुरुदेव दत्तांच्या मंदिराजवळ. मग काय मी लगेच आजूबाजूचे फुटेज घेऊन टाकले. सगळे लोक ना माझ्याकडे टकामका पाहत होते. मग काय मंदिराजवळ परत एकदा लंगर तोडला. पालखी परत तिथून निघाली. मी आपलं जिथे तिथे फुटेज घेतच होतो. बिरोबाची पालखी ही गल्ली बोळातून जाते. प्रत्येक घराजवळ पालखी थांबते. हा वाजवणाऱ्यांचा आवाज. पालखी वाजत गाजत मंदिरात पोहोचली. पालखीतून देव काढून मंदिरात ठेवले. मंदिरात छोटस फुटेज घेतलं. तेवढ्यात आमचा संजू भाऊ बघत म्हणे देव व्यवस्थित ठेवा बरं का. मी संजू भाऊला म्हणलो ठेवले ठेवले व्यवस्थित ठेवले. आमचा शरद भाऊ घरकडे लय खुश होता, त्याला प्रसाद भेटणार होता ना म्हणून. तेवढ्यात माझं लक्ष या भाऊकडे गेलं. मी म्हणलं पाहू आता कसं शंख वाजवतो. पण त्यांनी शंख भारी वाजवला बरं. ऐका आवाज. थोडा टाइमच झाला होता. म्हणलं चला आता घरी जाऊ, लय भूक लागली. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.